पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत सोलापुरातील नगरपरिषदांमध्ये भाजपला अपेक्षित निकाल न लागल्याची कबुली देत त्यांनी संपूर्ण जबाबदारी स्वतःवर घेतली. अकलूज नगरपरिषदेवरून त्यांनी मोहिते पाटलांवर टीका केली, तर सांगोल्याच्या निकालावरही आपली भूमिका स्पष्ट मांडली. पालकमंत्री जयकुमार गोरे हे आज सोलापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज काल झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जबाबदारी किंवा जो प्रभारी म्हणून काम मी बघत होतो तो धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि सातारा माझा होम जिल्हा आहे, म्हणून साताऱ्यातल्या काही नगरपालिका अशा साधारण सव्वीस नगरपालिकेचा प्रभारी म्हणून मी काम पाहिलं. आणि ते काम पाहत असताना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या नगरपालिकांची निवडणूक आम्ही ताकदीनं लढण्याचा प्रयत्न आम्ही केला, ताकदीनं आम्ही लढलो आणि ती लढत असताना अपेक्षित असा निकाल आला नाही. त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा जो अपेक्षित अपेक्षित निकाल आला नाही त्याची सगळी जबाबदारी निवडणुकीचा प्रभारी म्हणून मी स्वतः स्वीकारतो, हा पहिला विषय आहे. आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना सोलापूर जिल्ह्याचा इतिहास माहिती आहे. या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन हजार सोळा साली निवडणुका झालेल्या होत्या, सोळा सतराला, आणि तेव्हा भारतीय जनता पक्ष म्हणून अक्कलकोट सोडलं तर एकही नगरपालिका भारतीय जनता पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष लढला नव्हता. स्थानिक आघाड्यासोबत भारतीय जनता पक्ष लढलेला होता. आणि माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार सोळा साली भारतीय जनता पक्षाचे दोन नगराध्यक्ष या ठिकाणी होते. आणि मला वाटतं एकूण सदस्य संख्या जर काढली, नगरसेवकांची सदस्य संख्या ही एकतीस होती. भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांची सदस्य संख्या एकतीस होती. चालू वर्षी भारतीय जनता पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये लढत असताना चार नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष निवडून आलेला आहे आणि आणखीन तीन नगरपालिका अशा आहेत की जिथं सत्ता आमची आलेली आहे, परंतु नगराध्यक्षचा उमेदवार आमचा पराभूत झालेला आहे. पंढरपूरमध्ये बहुतांश नगरसेवक म्हणजे साधारण माझ्या हिशोबानं सत्तावीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाचे निवडून आले छत्तीस मधले. पण आमची नगराध्यक्षाची सीट आमची तिथं पराभव झाला. आताच बाहेर आपण बघितलं मोहोळ, ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष चिन्हावर लढण्याची कल्पना कधी करत नव्हता त्या ठिकाणी आम्ही लढलो. आम्ही फक्त लढलो नाही, आम्ही लढलो आणि अकरा नगरसेवक आमचे चिन्हावर निवडून आले. त्यासोबत नगराध्यक्षाची सीट फक्त एकशे चौतीस मतांना आमचा पराभव झाला. त्याही ठिकाणी बहुमत म्हणजे नगरपालिकेमध्ये सत्ता आमचीच आलेली आहे. त्यानंतर मंगळवेढा नगरपालिकेमध्ये किती आली आपली?
अकरा.
मंगळवेढा नगरपालिकेमध्ये पण सत्ता आमची आलेली आहे, पण नगराध्यक्षाची सीट तिथे आमची दोनशे मताच्या फरकानं आमची पराभव झालेला आहे. त्यामुळं ओव्हरऑल आपण परिस्थिती पाहिली तर ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष भारतीय सोबत युती करायला सुद्धा, कारण आमची ताकदच तिथं नाही, तर मग तुमच्यासोबत युती करून तुम्ही कशा पद्धतीने निवडणूक लढणार किंवा आमचं नुकसान होईल, अशा पद्धतीचे महायुतीतले आमचे काही सहकारी भूमिका घेत होते. पण आम्ही ताकदीनं निवडणूक लढलो, आमचा प्रेझेन्स मजबूतीनं राहिला. आजही सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षच एक नंबरला आहे. चार नगरपालिका आमचे नगराध्यक्ष निवडून आले, आणखीन तीन नगरपालिकामध्ये आमची सत्ता आहे, म्हणजे चार आणि तीन सात, सात नगरपालिकेमध्ये आमचं बहुमत आहे, आमची सत्ता आहे. त्यासोबत नगरसेवकांची संख्याचा हिशोब केला आपण तर दोन हजार सतरा साली आमचे एकतीस नगरसेवक होते, आज आमचे एकशे बारा नगरसेवक आहेत.
एकशे एकोणतीस चिन्हावर.
हा सॉरी आपले एकशे एकतीस नगरसेवक आहेत आणि आमच्यासोबत आघाडी जी आमची होती त्यांचे बारा नगरसेवक आहेत. असे आमचे एकशे त्रेचाळीस नगरसेवक आमचे आहेत. पण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं जेव्हा ते पक्षाचं अस्तित्वच नव्हतं त्यावेळी काय त्यांचं असायचं काय कारण नव्हतं, पण यावेळी त्यांचे नगरसेवक टोटल निवडून आले अठ्ठावीस शरदचंद्र पक्षाचे. जे काल म्हटले ना की बोध घ्यावा आणि काय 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 त्यांनी सांगितलं की मी जखमी आणि घातक काय असा विषय काय ते झाला काल चर्चेचा विषय होता. त्यामुळे त्यांना मला सांगायचं की आत्मपरीक्षण आणि बोध घेण्याची आवश्यकता आपणाला आहे. ज्या जिल्ह्यावर एकछत्री अंमल आपण आपला होता त्या जिल्ह्यामध्ये आपली अवस्था फक्त अकलूज अकलूज पुरतं, एका गावापुरतं मर्यादित राहिलेलं आपलं नेतृत्व, याचं आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. एका गावाच्या पलीकडं आपलं नेतृत्व नाही ना आपल्याला कोणी प्रचाराला बोलवलं ना कुठं आपण प्रचाराला गेला, तेव्हा याच्या अधिकचं काय बोलायचं काय कारण नाही. मी आपल्याला याच्यापेक्षा अधिक बोलू नये.
पण मी आज नम्रपणे सांगेन, आम्हाला अपेक्षित होतं किमान सात नगरपालिकेचे अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे व्हावेत, अशा पद्धतीने आपण सातत्याने मी आपणाशी पण बोललो होतो. आपण पण सातमध्ये आमची सत्ता आली, पण ठीक आहे, दुर्दैवानं आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार काही फरकानं आमचा पराभव झाला. निवडणुकीमध्ये आम्ही हे सगळं स्वीकारलं पाहिजे, परिस्थितीपासून लांब न जाता हे आम्ही स्वीकारले आणि भारतीय जनता पक्ष या जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे आणि एक नंबर राहील याबाबत निश्चिंत राहावं. अनेकांना काळजी पडलेली आहे, खूप जणांनी असे काही बातम्या लिहिल्या. दुसरं सांगतो, मी धाराशिवचा पण प्रभारी मीच होतो. नाही, बिलकुल आम्ही मित्रपक्षांना सोबत घेऊ. मी नगरपालिकेत आम्ही घेतलं नव्हतं असं काही नाही, काही ठिकाणी आमच्यासोबत आमचे सहकारी पक्ष होते. पण मी तुम्हाला एक सांगतो की सांगोल्याचा जो निकाल आपण बघितलेला आहे, सांगोल्यात आता बापूंनी कितीही सांगितलं तरी बापूंनी आमच्या अगोदर त्यांचे उमेदवार जाहीर केलेले होते. बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नाही, आम्ही नाही त्यांना सोबत घेतलं नाही, बापूंनी आम्हाला सोबत घेतलं नव्हतं. पण बापू हा नेरेटिव्ह पसरवायला आणि हा नेरेटिव्ह लोकांच्या समोर सांगायला रडायला सक्सेस झाले. लोकांना भाव लोकांना भावना म्हणजे लोकांच्या भावनेसोबत जायला बापू सक्सेस झाले, आमचे लोक सक्सेस नाही झाली. हा विषय झाला, आपल्याला अडचण नाही त्याची. पण एक आहे की भारतीय जनता पक्षानं स्वतःचं अस्तित्व तिथं एस्टॅब्लिश केलं. जो शेकापचा गड होता त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आम्ही मतदान घेतलं. ही सुरुवात आहे. भारतीय जनता पक्षानं सुरुवात खूप शून्यातनं केलेली होती. आज राज्यामध्ये तेवीस राज्यामध्ये आणि देशामध्ये सत्ता होत असताना अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढायची सवय आहे आम्हाला, लढू. आणि मी कुठं नाही म्हणले, मी कुठं नाही म्हणले त्याला. आता बघा, पराभव पराभव आहे. आम्ही स्वीकारले की शहाजी बापूंना सांगोला नगरपालिकेपुरतं लोकांनी स्वीकारलेलं आहे. रेड एका वेळी एका एका वेळी भाजपच्या ऑफिसवर आणि एका वेळी त्यांच्या ऑफिसवर, पण ते ते नेरेटिव्ह सेट करायला सक्सेस झाले. भाजपवाले बघत बसले, एवढाच फरक होता. रेड तर दोघांच्या ठिकाणी पडली होती.
जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं जयकुमार गोरेंना त्यांचा अहंकार नडला असं शहाजी बापू म्हणताय.